एखादा पुरुष तुमच्या प्रेमात आहे की नाही हे ओळखण्यासाठी त्याच्या वागणुकीकडे लक्ष द्यावे लागते. तो जर तुम्हाला नेहमी खास वाटण्याची जाणीव करून देत असेल, तुमच्या लहानशा गोष्टीकडे लक्ष देत असेल आणि तुमच्याशी मनापासून संवाद साधत असेल तर तो तुमच्यावर खरं प्रेम करतो असं आपल्याला म्हणता येईल. त्याला तुमच्या आनंदाची खरी काळजी वाटते आणि तो तुमच्या आवडीनिवडी लक्षात ठेवत असेल तर हे देखील त्याच्या प्रेमाची लक्षणं असू शकतात. प्रेमात असलेला पुरुष कितीही व्यस्त असला तरी तुमच्यासाठी वेळ काढतोच. तुम्ही काही बोललात तरी तो मनापासून ऐकतो आणि तुमच्या भावना समजून घेतो. तुमच्या भावनांचा तो आदर करतो आणि त्यावर विचार करूनच उत्तर देतो. तो तुमच्या सुखदुःखात सहभागी होतो, तुमच्या यशावर आनंद व्यक्त करतो आणि कठीण प्रसंगी तुम्हाला आधार देतो. त्याला तुम्हाला मदत करायला आणि तुम्हाला आनंदी ठेवायला आवडते. जर एखादा पुरुष तुमच्याशी भविष्यासंदर्भात मनमोकळेपणाने बोलत असेल तर याचा अर्थ तो तुमच्यासोबत दीर्घकाळ राहण्याचा विचार करत आहे. तुमच्याबद्दल इतरांसमोरही तो प्रेमाने आणि आदराने बोलतो. याचा अर्थ तो केवळ वेळ घालवण्यासाठी तुमच्यासोबत नाही, तर त्याला खरोखरच तुमची साथ हवी आहे. तो तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो आणि कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवत नाही. प्रेम करणारा पुरुष तुमच्या सवयी, आवडी आणि छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवतो. तुम्ही कशाने आनंदी होता, काय तुम्हाला त्रास देते याकडे त्याचे बारकाईने लक्ष असते. त्याला तुमच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान हवे असते, म्हणून तो नेहमी तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतो. तुमचे मत वेगळे असले तरीही तो तुमचा आदर करतो आणि तुमच्या मताचा विचार करतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो नेहमी तुमच्या भल्याची काळजी घेतो. तुमचे आरोग्य, तुमचा आनंद, तुमची प्रगती याबाबत तो नेहमीच जागृत असतो. तो वारंवार विचारतो, तू ठीक आहेस ना, किंवा काही समस्या आहे का? याचा अर्थ तो फक्त तुमच्यावर प्रेम करत नाही, तर तुमच्याबद्दल मनापासून काळजीही करतो. जर एखादा पुरुष हे सर्व करतो तर नक्कीच तो तुमच्यावर प्रेम करत आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.